काल काल परवाच औषध मारल तर मग औषध मारा किती गवत झालं हे. आता औषध मारून बी काय फायदा नाही, म्हणून आता आम्ही काय केला, काही पाटाचं सगळं गवत काढून घेऊन लाव. आता ऊन झाले, आता ऊन झाले तर ग- जेवण करता आणि दुपारून चार वाजता लागता. आता जेवण करायला तुम्हाला का नाही, आता कुरडूची भाजी कशी करायचं, भाजी कुरडूची करायची मला. भाजी कुरडूची माहीत आहे का कुणाला? कुरडूची भाजी किती छान राहते राहते दाखवते तुम्हाला. चला, कसं ऊन झाले आता आणि कवाच्या ह्यांना चला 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 की ऊन झाले की लय ऊन झाले, चला माय. आणि नं चार वाजता येऊन खुरपू आता. सकाळी लागला की होत नाही. आणि आम्ही दोघं चौका इथं बसून आता काकरा म्हणून खुरपत आहो का इथं थोडं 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 थोडं. आज कुरडूची भाजी कशी करायची तुम्हाला करून दाखवते. भाजी कुरडूची किती छान लागते बघा जरा. ए चला उठा, चला मग मी भाजी आणते, तुम्ही चला घराकडे चला, मी भाजी आणते. ते खुरपं घेऊन चला, माझं खुरपं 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 घेते. कुरडूची भाजी हो का, कुरडूची भाजी हो का अशी असते बघा. हो का, ही कुरडूची भाजी हो का, खायला लय चांगलं लागते. फक्त कांदा घालायचं आणि आता खालीवर करायचं. आता मी खुरपण आता बंद केले, तो भूक लागली आता. आता लगेच जाऊन मी भाजी करून खाणार आहे. बघा भाजी किती छान लागते, मला लई भूक लागली आता, सकाळपासून लागली मी कामाला आता. आणि आपल्या शेतातच भाजी आहे. हे का, ही कोथिंबीर आहे. आता कोथिंबीर काढायला आली आहे, तेव्हा पेरलेलं तुम्हाला इडू दाखवलेला आहे. आता काढायला हे कोथिंबीरला काढायचं आहे. आणि इथं पालकची भाजी टाकलतो, ह्याच्यात गवतच पडून गेले, खुरपणं झालं नाही हो का ह्याला. ह्याच्यात गवत किती पडले बघा. किती करावं शेतकऱ्यांना खुरपून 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 हाताच मनकटच दुखलेत माझे, पण ती गवत काय कमी होईना झाले. मग कुरडूची भाजी हो का अशी असते बरं का. आता कुरडूच्या भाजीला कसं बघा तुम्हाला दावते, कुरडूची भाजी हो का अशी राहते. काय का करायचं बघा, खुरपायला जायचं. माझी सासू आणि मी सासू संग मी खुरपायला जायचं. मग आम्ही असल्या भाज्या आणायचं आणि आता भाकरीवर बांधून का न्यायचं म्हणलं का, ही तव्यात भाजी का करायचं, जरा कांदा टाकायचं आणि जरा तेलाची धार टाकायचं आणि खालीवर करायचं. असं किती तर ह्या भाजीनं पोट भरायचं. पहिलं ही भाज्या लई खायचं, शरीराला भाजी का ही लई चांगली राहते बघा. ह्याला भाजी कशाची म्हणतात माहिती आहे का? ह्याला भाजी कुरडूची म्हणतात. भाजी लई तर चवदार लागते बघा. ह्या वटीत आणली कुरडूची भाजी, आता वटीत आणली, आता तोडून आता भाजी करून टाकली तुम्हाला. आता ह्या भाजी संग किती तर जीव वाटते बघा. एक भाकर खायचं माणूस दोन भाकरी खाते आता. आता भाजी करते का, एवढी भेटल्या मला भाजी हो का. आता आणली भाजी मी. भाजीला का करायचं आता मी असं हो का असं तोडून घ्यायचं हो का असं असं हो का शेंडा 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 तोडून घ्यायचा शेंगा असं हो का.
बाई आज भाजी खायची आहे माय मला कुरडूची. ही भाजी खाऊन लय वर्ष झालं. ही भाजी कुरडूची खाल्लं का अंगात रक्त वाढते म्हणून भाजीचं.
खाते का तुम्ही?
ही भाजी चांगली असते म्हणून अंगाला खायला.
हा, बस खाली.
काय करायचं, थोडं पाणी टाकायचं आता, आणि थोडं पाणी टाकून का खालीवरी करून घ्यायचं. आणि खालीवरी करून घेऊन पाण्यात टाकायचं आणि तिला पिळायचं आणि पिळून तिच्यामध्ये मीठ मिरचू, आता पाणी घालायचं थोडं आपण ह्याच्यात. असं थोडं पाणी घालायचं आणि तिला आता काय करायचं, उलटण्यानं असं खालीवरी करून घ्यायचं असं असं. लय मस्त असा चवदार भाजी लागते ही कुरडूची भाजी, खाऊन बघा कधी. पण आता उन्हाळ्यात येत नाही बरं का, पावसाळ्यात येते, पावसाळ्यात, उन्हाळ्यात येत नाही. इथं आमच्यात पाणी होतं म्हणून ह्या पाण्याच्या पिकात आली भाजी ही, नाही तर ही भाजी उन्हाळ्यात येत नाही, पावसाळ्यात येते, पावसाळ्यात. झाली बघा भाजी खालीवर कोण काढ खालीवर करून घेतली, आता काढून घ्यायचं कसं कसं काढून घ्यायचं. आता ह्याच्यात का करायचं, आपण थंड पाणी टाकायचं. त्याच्यात थंड पाणी टाकून घेतले. आता ह्याला काय करायचं, कसं करायचं बघा. रात्री काय झाले, पाऊस पडलाय आणि पावसाने ती माती उडाल्यावर किती पाणी लाल निघतंय हो का, हो का. ते कांदा जास्त लाल भाज द्यायचं नाही, जरा मऊ झाला का झालं, जास्त लाल भाजायचं नाही कांद्याला. हे काही हिरवं मिरचू आणि हे काही चटणी आहे आणि हे काही भाजी. ही भाजी कशाची तुम्हाला सांगितली, कुरडूची भाजी आहे बघा. ह्यासल्या भाजीपाला खाल्या माणसाला कशाला दुखणं येतंय, माणसाला कशाला रोगराई येते आहे. मेथीची शेपाची हो का कुरडूची भाजी आता किती छान लागते बा हिनं खायला. हो का कुरडूची भाजी हो का. कसलं ऊन झालंय पोटाला तर आता खाऊ वाटलेल्या भाजी, किती किती खाऊ वाटलेल्या भाजी पटपट होईना बी झाल्या, जाळ लागणार इथं आणि गरम होऊ लागले उन्हाचं. जरा कांदा पटपन लाल होईल म्हणतर लाल बी होणार चटपन. हो का कांदा आता थोडा मऊ पडला, आता आपण भाजी टाकू. हो का झाली भाजी हो का, हो का हलवायचं असं. झाली भाजी हो का, भाजी झाली हो का.
त्या भूक लागली,
आता भूक लागली आता लई, चला जेवण घेऊ चला.
भूक लागली.
तव्यात असं करून खाली करून घ्यायचं. बघा आता भाजी, आता किती माणूस याच्या संग पोटभर जेवण करेल सांगा आता हो का. हा आता सगळ्या भुके आता जेवण करून घेतो आम्ही आता. ये हो का भाजी आणि ही आंब्याची चटणी, आंब्याची चटणी वाटली आणि हो का भाजी. आता किती मस्त पोट भरते बघा हो का. आंब्याची चटणी बी छान झाली हो का.
छान झालं.
हम्म.